अरे, तुम्ही सगळे इथे थांबलात आणि मी तुम्हाला तिकडे शोधतेय. कसे गेले सगळे पेपर?
एकदम छान.
तुझे कसे गेले पेपर?
माझे पण छान गेले. आता या सुट्टीत काय करायचं? आयडिया! एक काम करूया, या सुट्टीत आपण सगळेजण MSCIT join करूया.
हो, एकदम छान आयडिया आहे.
प्रवेश सुरू झालेत. चला, आपण सगळे सोबतच प्रवेश घेऊया. तुम्हाला माहितीये, MSCIT मध्ये आता AI सुद्धा शिकवलं जातं.
हो, सरांनी सांगितलं होतं, AI वापरून खूप छान अभ्यास करता येतो. तू AI ला काय विचारणार आहेस?
मी एकदम छान अभ्यास करण्याची टेक्निक विचारणार आहे.
आम्हाला पण सांग हं.
हो.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि कॉम्प्युटर सोबत AI शिकून एक्सपर्ट व्हा. प्रवेशासाठी संपर्क करा श्री दत्तकृपा कम्प्युटर अकॅडमी, गाळा नंबर 12, नगर पंचायत व्यापारी संकुल, साईबाबा मंदिरासमोर, main road, Murbad. Mobile number 9922701000.
जलजीवन योजनेच्या निकृष्ट कामाबाबत वेळोवेळी तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने संतप्त झालेल्या तुळई ग्रामस्थांनी मुरबाड पंचायत समितीवर मोर्चा काढला. मुरबाड तालुक्यातील तुळई येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याचे काम सुरू आहे. सदरचे काम योग्य पद्धतीचे नसून 2 वर्षे होऊनही अजूनही काम पूर्ण होत नसल्याने येथील सुभाष जाधव आणि तुळई ग्रामस्थांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही यावर कारवाई होत नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी मुरबाड पंचायत समितीवर धडक देत आंदोलन करून कारवाईची मागणी केली.
तुळे येथे जलजीवन मिशन या योजनेद्वारे 1 कोटी 86 लाखची ही योजना आहे. या योजनेची मुदत 2023ला संपलेली आहे. संपून देखील आता 2025 साल उजाडला आहे. तुळईमध्ये पाण्याची बिकट परिस्थिती आहे. जी योजना पूर्वीची आहे ती योजना नादुरुस्त आहे. ग्रामपंचायत त्यांच्या कशा तरी म्हणजे अगदी देण्याचा प्रयत्न करते पाणी, पण ते शक्य होत नाही सातत्य पाणी देण्याचा. या योजनेचा पाणी एक थेंब पण आलेले नाही. या योजनेसंदर्भात, चुकीच्या कामासंदर्भात आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी 24/24/2024ला लेखी पत्र दिलेलं आहे. त्या पत्राला देखील केराची टोपली समजून अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं. तदनंतर सुभाष जाधव यांनी आणि ग्रामस्थांनी उपोषणाचा ज्या वेळेला पत्र दिला त्यावेळेला या अधिकाऱ्यांनी, आम्ही स्वतः आम्ही येतो तिकडे आजच्या तारखेला, म्हणजे आजच्या दिवशी 11:30 वाजता त्याची आम्हाला वेळ दिली, त्याचं हे पत्र या ठिकाणी आमच्याकडे आहे. आणि या तुळईमधल्या सगळ्या ग्रामपंचायतच्या सरपंच, सगळे बॉडी, आम्ही 11:30 पासून जवळजवळ 250 महिला आणि ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होतो. संबंधित अधिकारी बनकरी यांना आम्ही सातत्याने, मी स्वतः फोन केलेत, सुभाष जाधव यांनी देखील फोन केलेत, येतो पाठवलेत, असे करून जवळजवळ 2:15 वाजले. 2:15 पर्यंत या महिला आणि अजूनही महिला जायची यायची सोय नसल्यामुळे त्या घरी राहिल्या. हा प्रश्न सोडवण्यासाठी आल्या, इथला अधिकारी आला नाही, म्हणून आज आम्ही हा आंदोलन या ठिकाणी उपोषणाला बसलोय. जोपर्यंत या ठिकाणचा आम्हाला या अधिकाऱ्यांची कारवाई भ्रष्ट अधिकाऱ्यांची होत नाही, तोपर्यंत त्याचं लेखी पत्र मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणून हलणार नाही.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.